सो इंटिरियरमध्ये मोस्टली माझं असं म्हणणं होतं बरेचदा की मराठमोळं थोडंसं वाटावं, पुण्यात आलोय तर थोडं मराठीपणा जपायचं, असं एक आमच्या तिघींचं एकमत झाल्यानंतर आम्ही सगळीकडेच तुला दिसेल थोडासा जास्तीत जास्त महाराष्ट्रीयन टच देण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म. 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 मराठी.
ऑनेस्टली मी नाही ताईसारखी वागली, मी तिला खूप त्रास दिलाय. मी शिवानी हे नाही झालंय, शिवानी ते नाही झालंय. मी कालपर्यंत आम्ही सगळे फिटिंग आणि हे सगळं करत होतो.
पण तीच ताईगिरी होती ना, तीच तेच म्हणते ती.
हा, तिचं पण अक्षयाचं की नाही, हे इथली कडी ही अशीच पाहिजे, इथले डिझाईन हे अशा
तिचे खूप स्पेसिफिक्स होते की नाही हे अशा प्रकारेच करूया, ते
हा. हम्म.
एक्झॅक्टली,
कसं करूया ते सांग.
हम्म.
म्हणजे ते क्युरेशन म्हणतो ना, ते डिटेलिंग ते तिने खूप केलंय.
पण हा
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया नेहमी म्हणते, असं म्हणत आपण पुण्यात पोचलो होतो. अ, नामच्या तिघींना भेटलो. अ, अक्षयाची नवीन सुरुवात होती, निधी आहे तिच्यासोबत, माधुरी आहे, या सगळ्यांना भेटलो. त्यानंतर यामागे सुद्धा एक आपली मैत्रीण आहे अ, हे कळलं तर निधीची बहीण आहे आणि तिने हे सगळं इंटिरियर केलेलं आहे हे आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे हक्काची मैत्रीण म्हटल्यावरती मैत्रिणींना भेटणारच आहोत. अ, तर अ, एकतर खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन तुला तर आहेच, तुझ्याशी बोलणं झालेलं आहे, पण अ, तू अ, तिची बहीण हे वेगळे, ही वेगळी गोष्ट आहे, पण या सगळ्याचं इंटिरियरची जी जबाबदारी ती तुझ्यावर होती. सो ताई, दीदी काय म्हणतेस? मग
ताई ताई
ताई.
ताईने अ, कधी सांगितलं तुला हे करायचंय आणि मग खरंच ताईसारखी वागली वागली का ती त्या या सगळ्यामध्ये?
हो, एक लाईक मागच्या मंथ मध्ये आमचं डिस्कशन फर्स्ट स्टार्ट झालं आणि ताई ताईसारखीच होती आणि म्हणून हे सक्सेसफुली पण झालं, हेही त्याचं रिझन आहे.
हम्म.
ती नसती तर मी हंड्रेड पर्सेंट एवढं देऊ शकले नसते, but she was always there आणि ती ह्या बाबतीत ती खूप सपोर्टिव्ह आहे.
हम्म.
लाईक खूप बेसिक बेसिक गोष्टी असतात आणि त्यात ती खूप पुश करते आणि त्याच्यामुळे हे जे सगळं क्रिएट झाले त्याचं खूप सारं क्रेडिट हे तिलाच आहे.
हम्म. हम्म.
तिच्यामुळे ती अपॉर्च्युनिटी पण मिळाली आणि तिच्यामुळे हे खूप सक्सेसफुली सगळं मी करू शकलेली आहे.
नक्कीच. अ, कधी ठरलं की तिला द्यायची जबाबदारी? किती I am sure बहीण म्हणून एक वेगळा विश्वास असतो, पण कितीही झालं तरी अजून दोन मैत्रिणी त्याच्यात होत्या, हे तुझ्या एकटीचं नव्हतं.
Yes yes exactly exactly.
अ, त्यामुळे त्यांची मतं असतील, त्यांची काही वेगळी मतं असू शकतात. सो हे कधी ठरलं, किती विश्वास होता तर की की नाही हिलाच द्यायचं आहे?
सो ऍक्च्युली माझा एक स्वभाव असा आहे ना की मी प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ नेहमी वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करत असते.
हम्म.
म्हणजे मला असं नको असतं की माझा फेवर घेऊन कोणीतरी म्हणजे माझ्या घरातलं पुढे जाते, की जे नेपोटिझम म्हणतो बेसिकली.
हम्म. राईट.
पण मला माहितीये की आता ही सिव्हिल इंजिनियर आणि इंटिरियर डिझायनर आहे. माझी दुसरी बहीण आहे ती मेकअप आर्टिस्ट आहे.
हम्म.
सो तीही सेलिब्रिटी मेकअप्स करते. पण लोकांचा एक गैरसमज असतो की मी सेलिब्रिटीज बरोबर असते ना म्हणून ते असतात, तर तसं नाही आहे. त्यांच्यात ते ॲक्च्युली आहे म्हणून मी ते पुश करू शकते की बाबा माझी बहीण इंटिरियर डिझायनिंग करते, तुम्ही तिचं काम बघा, तिचं काम बघून तुम्हाला आवडलं तर we will go ahead.
आहे.
We had four five people around us.
हम्म.
पण मग एका पॉईंटला असं झालं की नाही, आपल्या घरातली आपली कोणीतरी पाहिजे जी आपल्याला ॲक्च्युली गाईड करू शकेल की नाही ताई हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे.
हम्म.
सो अक्षया माधुरी ही खूप सपोर्टिव्ह होता या बाबतीमध्ये. तिचाही हा सिटीमधला तसा पहिला प्रोजेक्ट आहे. ती रत्नागिरीमध्ये तिचे मल्टिपल प्रोजेक्ट्स आहेत, पण पुणे मुंबई
ओके.
पुण्यातला फर्स्ट.
हम्म.
सारख्या मेट्रो सिटीमधला हा फर्स्ट एवढा मोठा कमर्शियल प्रोजेक्ट आहे. सो तीही थोडीशी अशी होती की तुम्ही मला गाईड केलं, समजून घेतलं तर आपण करू शकतो. आणि तो विश्वास आमचा जो तिच्यावरती होता तो तिने सार्थ केलाय अगदी, तुम्ही बघू शकता आता.
<laughs> हो, दिसतंय ते. आणि
आणि ऑनेस्टली मी नाही ताईसारखी वागली, मी तिला खूप त्रास दिलाय. मी शिवानी हे नाही झालं, शिवानी ते नाही झालं. मी कालपर्यंत आम्ही सगळे फिटिंग आणि हे सगळं करत होतो.
पण तीच ताईगिरी होती ना, तीच तीच म्हणते ती.
हा, तिचं झालं की ताई क्लायंट पण मला एवढा त्रास देत नाही, तू का देतेस? आणि मला असं होतं की नाही, मला तुझ्याकडनं सगळं परफेक्ट हवंय, की असं नाही बोलता का मग कोणी की अरे हे का नाही असं केलं, हे का नाही तसं झालं.
हम्म. हम्म.
सो त्यासाठीची ती धडपड होती, पण ती पूर्ण झाली आणि ते खूप छान दिसतंय आता. त्यामुळे मी सकाळपासून तिला आणि भारी दिसतंय हा, मस्त वाटतंय हा, मस्त वाटतंय.
<laughs>
सो आणि अक्षय आणि माधुरी अर्थात जर त्यांचा होकार नसता तर हे होऊच शकलं नसतं.
हो.
आणि स्पेशली मला इथे मेन्शन करायचं की Akshaya Akshaya was there in every detailed for interior.
Yes.
म्हणजे माधुरी आणि मी असा होतो की आम्ही बाकीची बाहेरची कामं बघत होतो की बाबा मार्केटिंग कसं करायचंय किंवा कशा प्रकारचे लुक्स झाले पाहिजेत वगैरे.
हम्म. हम्म.
पण अक्षयाचं की नाही, हे इथली कडी ही अशीच पाहिजे, इथलं डिझाईन हे अशा
तिचे खूप स्पेसिफिक्स होते की नाही हे अशा प्रकारेच करूया, ते
हा. हम्म.
एक्झॅक्टली
कसं करूया ते सांग.
हम्म.
म्हणजे ते क्युरेशन म्हणतो ना, ते डिटेलिंग ते तिने खूप केलंय आणि ते हिने
पण हा.
म्हणजे अक्षयाची पण ताईगिरी होती तर थोडीफार.
आणि तिने मिळून <laughs> नाही, ती खूप समजून समजूतदार आहे.
हो, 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 हो. नाही, नाही, नाही.
एनीवेजच तिचं असं की निधी हो शांत हो शांत हो,
हम्म.
ती उलट हिला सांगत होती की तू नॉर्मल हो, तू तिच्याशी नॉर्मल वाग, असं झालं होतं.
सो
पण त्यांचं तिच्या डिटेलिंगमुळे हे अजून चांगलं आलंय.
राईट राईट आणि ते खूप सुंदर झालंय. पण हे सगळं बोलत असताना एक माऊली कॅमेराच्या पलीकडनं आम्हाला अगदी भारावून नजरेने पाहते, तर तिला त्यांना आपण बोलवणार आहोत. या या या. तर निधी आणि शिवानी यांची आई आहे माझ्यासोबत आणि त्या इतक्या भारावलेल्या आहेत आता आणि त्या अगदी कौतुकाने कॅमेराच्या पलीकडनं पाहत होत्या. सो कसं वाटतंय आज दोन्ही लेकींचं म्हणजे काहीतरी काम एकत्र आलंय, सो कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. खरं तर हे जे काही दालन त्यांनी चालू केले, म्हणजे आपली भारतीय परंपरा आहे, आपली संस्कृती आहे आणि आपलं संस्कृत साडी हे महावस्त्र मानलं जातं, त्यामुळे ती संस्कृती पुढे नेण्याचं काम ह्या चांगल्या रीतीने करतायत.
हम्म.
तर सर्व स्त्रियांनी छान त्याचा लाभ घ्यावा आणि भरजरीला उत्तम प्रतिसाद द्यावा.
नक्कीच. सो ह्यांचं या माऊलीचं ऐका, नक्की या. या दोन बहिणी आणि इतरही आपल्या मैत्रिणी सज्ज आहेत तुमच्यासाठी पुण्यात, नक्की या. So thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank you, thank you so
Thank you so much.
Thank you.
much.